स्वागत आहे मित्रांनो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं. आपल्याला गाडी भरायला जायचं आता. जरा काचावर धूळ बसला तर साफ करून घ्यावं थोडं. अगरबत्ती लावायची आता आणि निघायचं. तांबलवाडीला जायचं आपल्याला गाडी भरायला. गाडी आपली पाट्ट भरणार आहे 4-5च्या आसपास. आणि आपल्याला सकाळी लवकर उठणं होत नाही, त्यामुळे आपण चाललो ह्या टायमाला. 10 वाजत आलीत आता. अगरबत्ती लावू आणि निघू. मित्रांनो, लोडिंगला चाललो होतो, आपला एक मित्र गाठ पडलाय.
नमस्कार मित्रांनो.
गाडीची चक्कर पाहिजे म्हणले त्यांनी, चला चला म्हणलं तुम्ही. गाडीचा शौक आहे एकदम त्याला. कसं आहे, गल्लीतल्या गल्लीत हवा. हे घर आहे आपल्या इकडं, आतमध्ये गेलो होतो आपण तिकडं. कसं आहे, गल्लीत सुद्धा आरशे बघत बघत चालते बघ. अजून दोन हलकट माणसं मागणी यायला लागली ती. ए, चौथा बिगर पडलाय माणसानं. आत्ता डायरेक्ट पहिल्या गेअरमधून चौथा गेअर टाकला होता. चला आता जाऊ आपण, यांना जाते घरी, आपण बी जाऊ आता भरायला गाडी. सोडलं मित्राला मागाशी घराजवळ, निघाले आता. एक 10 किलोमीटर राहिली आहे कंपनी आता फक्त. जाऊन झोपायचं तिथं आता, नंतर पट्टा भरून निघायचं. आलो कंपनीजवळ. आपण ही लाईटी लावलीत बघा आज दोन्ही साईडला. आणून ठेवले होते भरपूर दिवस, लावायचं काय लक्षात राहत नव्हतं. ही इकडे कंपनी आहे, आतमध्ये घेतली नाही गाडी. भरायच्या टायमाला उठवतो म्हणते. आपण आता इथे झोपून टाकू, आपला बिचारा लावू. ह्याच्यात एवढ्या जागेच्या झोपावं लागतं आपल्याला. चला आता झोपू, तिने उठवतील तेव्हा उठवतील. मित्रांनो, गुड मॉर्निंग. लोड झाली गाडी, 7:30 वाजलेत. 7:30 कसं 7:45 वाजलेत. निघाले आत्ता बाहेर कंपनीच्या.
रात्री पाऊस येऊन गेलाय, मोठा झालाय पाऊस. चला आता डिझेल टाकू समोर कुठेतरी आणि निघू. मित्रांनो, निघालोय घरनं. घरी जाऊन आंघोळ वगैरे केली, आंघोळ ते करून निघालो आता. आता म्हणजे ते काय झालं निघू. आता शेटफळच्या पुढं आले बरोबर, शेटफळ पास करून आले पुढं. उशीर झाल्यामुळे जरा फास्टच चालू आहे, पण आज आपल्याला लागतं डिझेल जास्त. गाडी पळवत चाललो. आज खाली करून आपल्याला गाडी भरायची आहे. आपल्याला पोचायलाच वाजतील आता 2-2:30 वाजतील सर, कारण 10 वाजले तिथे. भरपूरच उशीर झाला. झोप तर काय आपली रात्री झाली आहे काल, झोपेचं काय टेन्शन नाही सोडा. चला आता होता होईल तेवढं लवकरच जाऊ, टाइमपास करायचं नाही कुठं आता. मित्रांनो, इथं इंदापूर पास करून पुढं आले. आपले चांगले काम लागले आपल्याला. ही पाईप फुटलाय. आपण स्वतःच खोललाय पाईप ही. आता ह्याला काहीतरी चिटकवून जुगाड करून घ्यावं लागेल. असंच घेऊन जाऊन सोलापूरला गेल्यावर बदलावं लागेल. इथं ऑइल लिकेज पण झाली जरा, तिथं असते पाईप. हे पाईप फुटला का ॲक्सिलेटर सोडते गाडी, रेसच होत नाही, ॲक्सिलेटर होत नाही. आपला माल तर आहे अर्जंट आणि असा कुठं होऊन बसलाय. हे सगळं खोललं, शिटा बिटा सगळं बघा. चला ते बसवून घेऊ आणि निघू. निघाले मित्रांनो आता काम करून. एक ते एक घेतलं, त्याला चिटकवलं आणि वरून चिकटपट्ट्या मारल्या. आता बघू जाऊन येते का. आता चालत लागली चांगली गाडी, काय प्रॉब्लेम तर नाही. बघू आता. फक्त एक चेक लाईट तेवढी आहे. पण मग अशी ॲक्सिलेटर सोडत होती गाडी, आता काय ॲक्सिलेटर सोडत नाही गाडी एवढी. आता चाललेली व्यवस्थित. पण त्यात आपला एक तास गेला चांगला. आत्तापर्यंत आपण 50-55 किलोमीटर पुढे गेलो असतो. एक तास चांगला गेला. थोडं त्यात माझी चुकी आहे म्हणा. ते पाईप झाला होता कमजोर, पातळ झाला होता थोडा. बदली करायचं करायचं म्हणत म्हणत राहिलं. आज करू उद्या करू म्हणलं, ते दिला झटका रस्त्यात.
आणि कसं असते माहिती आहे का, गाडी चालवणं म्हणजे काय हे नाही, गाडीची थोडीफार कामं पण केली पाहिजे, आपल्याला जमली पाहिजे कामं. रस्त्यामध्ये आपल्याला ऐन टायमाला बरोबर मिस्त्री मिळत नाही, आपल्याला स्वतःलाच काय ना काय यायला पाहिजे जरा ते थोडंसं. नॉर्मली आपण घरापर्यंत जाऊ किंवा जिथं काम होणार आहे आपलं त्या जागेपर्यंत जाऊ, एवढं तर काम जमलं पाहिजे आपल्याला. नाही तर ती फक्त गाडी चालवणं पण त्याला उपयोग नसतो. गाडीमधलं कमीत कमी 50% तर आपल्याला काम करता आलं पाहिजे, वरचीवर जेवढं होतं तेवढं. आणि सगळे पाणी वगैरे आपल्या गाडीमध्ये सगळे ठेवले आपण, जेवढे गाडीला आपल्या पाणी लागतील ना, पाणी नटबोल सगळे सगळे ठेवले आपण गाडी. जाऊ द्या आता, चला केले काम गाडीचं चाललं व्यवस्थित. सोलापूरला गेल्यावर पहिले आपण ती पाईप बदलून घेऊ. जर पुण्यामध्ये कुठे मिळाला तर घ्यायचा, नसेल तर मग सोलापूरला डायरेक्ट. आलोय मित्रांनो यवत पास करून पुढं. 1:30 वाजले आता. आपल्याला तिथं पोचायला अजून एक 1.5 तास लागते. हडपसरला जायला एक अर्धा पाऊण तास, पाऊण तास तरी जाते, तिथून पुढे 1 तास, तासाच्या आसपास, 1.5 तासाच्या वरच जाते टाईम म्हणा. ट्रॉफिक नाही लागणं म्हणजे बरं आहे, लागायचं नाही थोडं. आता 1:30 वाजले, दुपारच्या टायमाला नसतं एवढं ट्रॉफिक. जर आपलं ते काम निघलं नसतं तर आत्तापर्यंत आपण हडपसर गाठलं असतं सहज, हडपसरच्या पुढं असलो असतो. आणि बरं केलं ते आपण लक्ष देऊन जरा बघितलं, आवाज जरा वेगळा येत होता आणि काम झाले सक्सेस. आता सक्सेस म्हणजे काम चालू झाले फक्त. जास्त ॲक्सिलेटर जोरात दाबलं, जास्त रेस केली तर ते प्रॉब्लेम यायला लागला आहे. नॉर्मल ॲक्सिलेटरमध्ये काय होत नाही, जास्त ॲक्सिलेटर दिलं ते हवा पास लागली. चला जाऊ. आलो पुण्यामध्ये, हडपसर पास करून आलो पुढं. आता मगरपट्टा पास केली. स्टिंग घेतला आता एक. सकाळपासून काय खाल्लं नाही, भूक लागली पोटात. 2:30 वाजून गेले. आता एवढं स्टिंग घेऊ, जागेवर जाऊ, खाली करायला लावू गाडी आणि काय तर खायचं बघू, जेवायचं. आलो पोचलो जागेवर. ती गाडीची वाट बघायची आता. गाडी निघल्यावर ड्रायव्हर कुठे गेला तिथं. ते मटेरियल बघा आपलं, एवढंच मटेरियल घेऊन आलो होतो आपण. एवढंच म्हणजे 500 किलो, 50 किलोचा एक डबा आहे.
चला आता ती गाडी निघल्यावर लावतो गाडी आणि बघू आता. झाले मित्रांनो गाडी खाली, निघाले आता बाहेर. कंपनी पण भरपूर मोठी आहे. आता लोडिंगला जायचं आपल्याला. 8-9 वाजता गाडी भरणार आहे म्हणले. तलवडीला जायचं लोडिंगला आता. इथून काय एक 10 किलोमीटर आहे. चला जाऊ. आलो मित्रांनो लोडिंग पॉईंटला. गाडी ओपन केली, क्रेनने भरायचा माल. तलवडीमध्ये आलो इथं. खाली करताना पण क्रेननेच करावं लागेल, त्यामुळं ओपन केलेली बरी आहे म्हणलं. आता 8, 8:30, 9 वाजतील म्हणले. लोड झाला का निघू. मित्रांनो, गाडी भरायचा अजून पत्ता नाही, तोपर्यंत पेपर दिले. अजून 1-1.5 तास लागते. भरून घेऊ आपण सगळे आता आणि निघू. त्या व्हिडिओला आपण इथेच एंड करू. बाकी दुसऱ्या व्हिडिओमध्ये कळेल तुम्हाला.